नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शिराळ्याची एक अशी भाजी घेऊन आली आहे, ती खाल्ल्यानंतर सगळे घरातले तुमचे बोटं चाटत राहतील, इतकी अप्रतिम आणि चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते आणि तितकीच अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इकडे एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छान अशी खमंग फोडणी करून घेणार आहोत आपण. आज आपल्याला कढीपत्ता वगैरे लागणार आहे. सो तेल गरम होऊ देऊ द्या, त्यानंतर आपण त्यामध्ये टाकूया. मी इथे राईचा वापर नाही केला आहे, फक्त जिरं टाकून घेतलं आहे. जिरं टाकून घेतलं आहे. जिरं छान फुलायला लागलं की त्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे बारीक पातळ चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला आहे आणि कांदा फक्त मिनिटभर आपला हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण ह्यावर टमॅटो टाकून घेणार आहोत. टमॅटो हा बारीक चिरून घेतला आहे आणि तो सुद्धा कांद्याबरोबर आपण परतून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी मिनिटभर कांदा आणि टमॅटो परतून घेतला आहे. तर ह्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये धने पावडर टाकली आहे 1 चमचा, 1 चमचा जिरा पावडर टाकली आहे. त्यानंतर घरातला आपला नेहमीचा लाल मसाला असतो तो टाकून घेतला आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद पावडर टाकून घेतली अर्धा चमचा आणि आजच्या भाजीमधला किंग मसाला जो आहे तो आपण वापरणार आहोत. हा वेगळा मसाला मी बनवून घेतला आहे. त्यासाठी भाजलेलं खोबरं, सुकं खोबरं, शेंगदाणे आणि लसूण पाकळ्या ह्या आपण मिक्सरमधनं वाटून घ्यायच्या आहेत आणि तो मसाला बनवून घ्यायचा आहे. आणि तो इथे मी 3 ते 4 चमचे मसाला टाकून घेतला आणि तो मसाला कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. हा जो आपण मसाला बनवला आहे तो मसालाच ह्यामध्ये एक वेगळी ट्विस्ट आणणार आहे. खूप अप्रतिम अशी हे मसाल्याची टेस्ट ह्या भाजीमध्ये उतरते. त्यानंतर हे बघा, मी असं उभा प्रकारे शिरा जो आहे तो चिरून घेतला, खूप बारीक नाही चिरला आहे. आणि शिराळा म्हणजे dodka म्हणतात काही जण ह्याला, आणि तो सुद्धा ह्या मसाल्याबरोबर चांगला आपण एकजीव करून घ्यायचा आहे आणि तेलावरती परतून घ्यायचा आहे. हे बघा, हा मसाला एकजीव झाला ह्या शिराळ्याबरोबर दोडक्याबरोबर की ह्यामध्ये आपण पाणी वगैरे नाही टाकणार आहोत, डायरेक्ट स्टीम ठेवणार आहोत अगदी 5 ते 7 मिनिटासाठी. 5 ते 7 मिनिटानंतर छान अशी तेल सुटलं ह्याला आणि वाफेवरती भाजी तुम्ही बघू शकता छान एकजीव झाली आहे. dodka आपण शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी ह्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. पाणी जे आहे ते आपण मगाशी वाटण बनवून घेतलं त्या मिक्सरच्या भांड्यामधूनच पाणी मी ह्यामध्ये टाकून घेत आहे. आणि हे बघा, आता आपल्याला dodka शिजेल इथपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे की आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता मी ही भाजी शिजवून घेते. पुन्हा एक वाफ ठेवून घेतली आहे आणि छान तुम्ही बघू शकता तर्री आली आहे भाजीला आणि इतकी अप्रतिम ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपण ही सर्व भाजी पुन्हा एकजीव करून घ्यायची आहे आणि आपला शिराळा dodka जो आहे तो शिजला आहे की नाही तो चेक करून घ्यायचा आहे.
प्रत्येकाला शिराळा शिजण्यासाठी जो एवढा वेळ लागेल तितका वेळ भाजी बनवण्यासाठी लागेल. काय कधी कधी शिराळे जे असतील ती जून असतील तर थोडा वेळ जास्त लागू शकतो. तर मीडियम फ्लेमवरती 15 ते 20 मिनिटांमध्ये भाजी अगदी छान अप्रतिम बनवून तयार होते. चला तर आपली भाजी बनवून तयार झाली आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि पुन्हा एकजीव करून घेतली आहे. आता ही भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. अप्रतिम चविष्ट अशी भाजी बनवून तयार होते. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, टिफिनला घेऊन जाऊ शकता. आणि जे शिराळे दोडके खात नाही त्यांना ही भाजी बनवून एकदा नक्की खायला घाला. आजची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.